नमस्कार मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य सरकार आणि भाजपवर टीका केली. सुप्रिया सुळे अशी टीका वारंवार करत असतात, पण प्रत्यक्षात काय आहे हे मात्र सांगत नाही. सुप्रिया सुळे यांचं वर्णन ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर हे दाखवायचे सुळे असं करतात. सुप्रिया सुळे जे बोलतात ते फक्त दाखवण्यासाठी असतं, पडद्यामागे काहीतरी वेगळंच घडत असतं. यावेळी सुप्रिया सुळे यांनी जे आरोप केले त्या आरोपामध्ये तथ्य किती आणि पडद्यामागे नेमकं काय आहे हे सांगणं महत्वाचं ठरणार आणि म्हणूनच हा व्हिडिओ करतोय. सुप्रिया सुळे यांनी आता टीका करताना म्हटलंय की devendrafadnavis हे गृहमंत्री झाल्यापासून राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. या अगोदर म्हणजे मविआ सरकार असताना कायदा सुव्यवस्था ही अतिशय चांगली होती आणि त्यामुळे आता ती बिघडली आहे असं सुप्रिया सुळे यांना म्हणायचं आहे का? पुन्हा हे दाखवण्याचे सुळे नाहीत का? कारण खायचे दात हे मागे असतात ते दिसत नाही आणि ते दात होते मविआ सरकारच्या काळातले. मविआ सरकारमध्ये जे गृहमंत्री होते अर्थातच अनिल देशमुख हेच स्वतः आरोपी ठरले, ज्यांनी राज्यातील कायदा सुव्यवस्था सांभाळायची ती योग्य करायची तेच तुरुंगात गेले. आणि कशासाठी तुरुंगात गेले तर मित्रांनो, बार मालकांकडून लाच गेल्या घेतल्याच्या आरोपाखाली ते तुरुंगात गेले. आता ते जामिनावर बाहेर आलेले आहेत, पण म्हणून ते निर्दोष सुटलेले नाहीयेत. आपला गृहमंत्री लाचेच्या आरोपाखाली तुरुंगात गेला हे सुप्रिया सुळे यांना दिसत नाहीये का? पुन्हा मविआ सरकारच्या काळामध्ये ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था हाताळली गेली ती अतिशय चांगली होती असं सुप्रिया सुळे यांना म्हणायचं आहे का? अर्णव गोस्वामी यांच्या घरी स्टेनगनधारी बंदूक गेले आणि एका पत्रकाराला अतिशय वाईट पद्धतीने अटक करण्यात आली. त्यानंतर मित्रांनो, अभिनेत्री कंगना राणावत हिचं ऑफिस तोडण्यात आलं. काय आरोप, काय दोष होता त्यांचा? तर त्यांनी सरकारवर टीका केली होती आणि याखाली सरकारने त्यांच्यावर अशी कारवाई केली. त्यानंतर उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घराबाहेर स्फोटकाने भरलेली कार ठेवली. ती कार ठेवली कोणी? तर वाजेंनी ठेवली. पण याच वाजेंना कोणी आणलं? पोलीस दलात कोणी आणलं? ते यांच्याच गृहमंत्र्यांनी आणलं. आणि ती कायदा सुव्यवस्था ही चांगली होती असं सुप्रिया सुळे यांना म्हणायचं आहे का? कारण आता सुप्रिया सुळे जे म्हणतायत ही कायदा सुव्यवस्था बिघडली, पण ही कायदा सुव्यवस्था बिघडण्यासाठी जबाबदार कोण आहे आणि त्यामध्ये सुप्रिया सुळे यांचा सहभाग तर नाही ना? मंडळी, हा आरोप मी करत नाही. हा आरोप लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान कधी काळी सुप्रिया सुळे यांच्या सहकारी असलेल्या रुपाली चाकणकर यांनी केलेला आहे.
त्यांनी एक व्हिडिओच दाखवला आणि या व्हिडिओची गंभीर दखल घ्या, कारण सुप्रिया सुळे थेट धमकी देत आहेत कार्यकर्त्यांना असं चाकणकर म्हणाल्या. तो व्हिडिओ काय होता ऐका मित्रांनो.
तर रुपाली चाकणकरांनी सुप्रिया सुळेंचा व्हिडिओ दाखवलेला आहे. सुप्रिया सुळेंनी धमकावत असल्याचा जे आहे तो चाकणकरांनी आरोप केलेला आहे. गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी असं देखील रुपाली चाकणकर यांनी म्हटलं.
ही सभांमधून आरोप करतायत की कार्यकर्त्यांना धमकावलं जातंय, दमदाटी केली जाते. विशेषतः इंदापूरच्या सभेमध्ये त्यांनी दत्तात्रय भरणेंना थेट सुनावलं की विधानसभेला तुमचा आता करेक्ट कार्यक्रम होणार आहे. अ, कार्यकर्त्यांना धमकीचे फोन येत आहेत असं सातत्यानं अ, सातत्यानं अ, सभांमधून जे आहे ते सुप्रियाताई अ, अजित पवार गटावरती विरोध टीका करताना पाहायला मिळते.
अ, विरोध करणं, टीका करणं, सभांमधून बोलणं हे काही फार मोठं काम नाही. त्याच्यासाठी फार काही कष्ट लागत नाही. अ, लोकांसमोर बोलताना ते बोललं जातं. त्यांचा एक व्हिडिओ ऐकू का मी?
बर,
सुप्रिया सुळेच्या नादी लागू नका. माझी बदनामी केली ना तर घरात येऊन ठोकून काढेन. I am serious. माझ्यासारखी वाईट बाई नाही तर काय येऊन करायचंय मी तिथे करीन, लक्षात ठेवा.
म्हणजे तुम्हाला काय सांगायचं या व्हिडिओत?
मला असं सांगायचं आहे की माझ्या राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती आहे, त्यांनी अशी ज्यांना ज्यांना धमकी दिली असेल की घरात घुसून मारणार, त्या बिचारी सर्वसामान्य जनता आहे, त्यांना संरक्षण द्या.
तर अशा प्रकारे सुप्रिया सुळे या स्वतःच धमकी देतात आणि मग सुप्रिया सुळे म्हणतात की कायदा सुव्यवस्था बिघडली आहे, तर त्याला जबाबदार कोण असेल, त्याला जबाबदार असणारी व्यक्ती कोण, हे सुप्रिया सुळेने आता सांगावं. दुसरी महत्वाची गोष्ट की कायदा सुव्यवस्था बिघडली त्याला कारण गृहमंत्री कसे? कारण सुप्रिया सुळे यांनी स्वतः अनिल देशमुख जे त्यांच्या काळात गृहमंत्री होते त्यांचा बचाव केला होता. अनिल देशमुखांनी काही केलं नाही, सचिन वाझेने ते केलं असं सुप्रिया सुळे मागे म्हणाल्या होत्या. अनिल देशमुख यांचा काही दोष नाही. मग इथे पोलीस आहेत, ते कायदा सुव्यवस्था सांभाळत आहेत. गृहमंत्री म्हणून निश्चितच फडणवीस यांचं त्यांच्यावर नियंत्रण असायला पाहिजे, पण सध्या पोलीस कायदा सुव्यवस्था सांभाळत आहेत आणि त्यामुळे दोषी असतील कोण तर ते पोलीस आहेत. पुन्हा प्रत्येक वेळेस फडणवीस यांनी ठोस अशी भूमिका घेतलेली, मात्र प्रत्येक वेळेस फडणवीस यांना लक्ष्य करायचं त्याचं कारणही तसंच आहे. सुप्रिया सुळे यांचा पक्षच मुळात फडणवीस यांनी फोडून टाकलाय आणि महाराष्ट्रातले नवीन नवीन चाणक्य म्हणून फडणवीस पुढे आले. शरद पवार हे त्यांच्या रेसमध्ये सामील झाले असं चित्र यापूर्वी महाराष्ट्रात कधीच दिसलं नव्हतं. आता मात्र ते चित्र दिसतंय आणि त्याचं दुःख सुप्रियाताईंना होतंय का?
मंडळी, सुप्रियाताईंनी अजून एक आरोप केलाय आणि तो आरोप म्हणजे भाजप हा मित्र पक्षांचं खच्चीकरण करतो. आता हा आरोप जर सुप्रिया सुळे करणार असतील तर त्यांच्या या आरोपाबद्दल हसावं की रडावं हेच कळत नाही. कारण सुप्रिया सुळे यांना आपल्या वडिलांचा इतिहास माहिती आहे का? की वडिलांचा इतिहास हा खायचे दात असतात आणि सुप्रिया सुळे बोलतात ते दाखवायचे सुळे असतात. सुप्रिया सुळे म्हणतात की भाजपने मित्र पक्षांचं खच्चीकरण केलं, पण आतापर्यंत शरद पवार यांच्यासोबत गेलेले राजकीय पक्ष कुठे आहेत? ते तर महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातूनच नामशेष झालेले आहेत. नुकताच शेकाप हा पक्ष महाराष्ट्राच्या इतिहासातून नाहीसा झाला, नामशेष झाला का? कधी काळी हा शेकाप राज्यातील मुख्य विरोधी पक्ष होता. त्यांनी किंवा त्यांच्या आमदारांनी शरद पवार यांच्यासोबत मंत्रिपदही मिळवलं होतं. पुलोद सरकारच्या काळामध्ये या पक्षाने वैभव भोगलं होतं, पण हा पक्ष शरद पवारांसोबत राहिला आणि तो नामशेष झाला. जनता दलाचं काय झालं मित्रांनो? जनता दलही शरद पवारांबरोबर गेलं आणि जनता दलही आता नावाला उरलेलं आहे. आता सध्या उबाठा सेना शरद पवार यांच्या सोबत आहे. उबाठा सेना पवारांसोबत गेली आणि शिवसेनेची उबाठा सेना झाली. हे काय होतं? हे खच्चीकरण नव्हतं का? आणि मग हे खच्चीकरण जर पवारांनी केलं असेल किंवा पवारांच्या सोबत राहून झालं असेल तर पवार आपल्या मित्रपक्षांचं खच्चीकरण करतात या आरोपा या आरोपात काय वाईट आहे किंवा काय चुकीचं आहे? सुप्रियाताई याबद्दल बोलतील का? सुप्रियाताई याबद्दल बोलत नाहीयेत आणि ते कधीही सांगणार नाही, कारण पवार अशा प्रकारे खच्चीकरण करतात आणि स्वतःचा पक्ष पुढे नेतात हे आता नवीन राहिलेलं नाहीये. पवारांचा पक्ष जो दुभंगला गेला आणि शरद पवारांनी महाविकास आघाडीमध्ये जात आपलं स्थान प्रस्थापित केलं. या लोकसभा निवडणुकीत त्यांचा स्ट्राईक रेट चांगला होता, दहा जागा लढवल्या, त्यातल्या आठ जागा जिंकल्या. आता या जागा जिंकलेल्या जागा या मुळातच आपण जिंकणार हे पवारांना माहित होतं आणि त्यांनी तशाच जागा मिळवल्या. हे आता मी नाही तर काँग्रेसवाले आणि शिव उबाठा सेनेवालेही सांगतायत. त्यामुळे पवार महाविकास आघाडीच्या मदतीने स्वतःच्या पक्षाला पुढे घेऊन जायला चाललेत. पण हे विधानसभा निवडणुकीत होईल का?
आतापर्यंत सुप्रियाताई हे केवळ टीका करायच्या, पण आता मात्र त्या भविष्यवेत्याही झालेल्या आहेत. त्यांनी सांगून टाकलं की ऑक्टोबर महिन्यात आमचं सरकार येणार आहे, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार राज्यात येणार आहे. आता महाविकास आघाडीचं सरकार राज्यात येणार, ठीक आहे, ही भविष्यवाणी खरी ठरू शकते, इथपर्यंत ठीक होतं. पण त्याही पुढे जाऊन सुप्रियाताई म्हणतात की जानेवारी महिन्यात मोदींचं सरकार पडणार आहे. आता या भविष्यवाणीला नेमकं काय म्हणायचं? अशा भविष्यवाण्या अनेक वेळा झालेल्या आहेत आणि केंद्रातील मोदींचं सरकार हे ठाम आहे, भक्कम आहे, हे आता लहान मुलगाही सांगेल. त्यामुळे ते सरकार पडणार आहे असं जेव्हा सुप्रियाताई म्हणतात त्यावेळेस मला एक भास झाला की त्यांनी कदाचित संजय राऊत यांचा क्लास लावला असेल. संजय राऊत ट्युशन क्लास आणि तिथून अशा भविष्यवाण्या मिळत असतात, आयत्या मिळत असतात, त्या फक्त घ्यायच्या, कॉपी पेस्ट करायच्या. असो मंडळी, एकंदरीत काय तर सुप्रिया सुळे हे दाखवायचे सुळे आहेत, खायचे दात वेगळे असतात आणि ते खायचे दात आम्हाला उघड करून दाखवावे लागतात. ते उघड करण्यासाठीच हा व्हिडिओ केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.